Hello my dear students, welcome in my YouTube channel Educhange. Today we are going to learn second part of the lesson Miss Slippery. This lesson is from standard 8th English. मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओच्या भागामध्ये आपण पाहिलेलं आहे की सायली नावाची जी मुलगी आहे तिच्या फॅमिली प्रॉब्लेम्समुळे तिला बाहेर तिच्या वर्गामध्ये तिच्या मैत्रिणींबरोबर किंवा तिच्या शिक्षकांबरोबर वागताना अडचणी येत आहेत. तिचा आत्मविश्वास गमावला आहे तिने आणि म्हणून तिच्याकडून सारख्या चुका होत असतात, हातातून काहीतरी घसरून पडत असतं आणि म्हणून मग ती घाबरते, अस्वस्थ राहते. तर मग हा जो प्रॉब्लेम तिचा निर्माण झालेला आहे, या प्रॉब्लेममधून ती कशी बाहेर पडते याचा अभ्यास आपण पार्ट 2मध्ये करणार आहोत. यासाठी तिला तिच्या मैत्रिणी किंवा तिचे शिक्षक तिला कसे मदत करतात, तिला कोण मदत करतं, हे सगळं आपण या ठिकाणी पार्ट सेकंडमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, असा प्रॉब्लेम आपल्यालाही असतो. बऱ्याचदा आपण समाजामध्ये मित्रांशी जेव्हा त्यांच्याबरोबर त्यांच्याकडे जातो तेव्हा आपल्याला कधीकधी बोलताना अडचणी येत असतात. त्यातून कसा मार्ग काढायचा आणि सुसंवाद कसा निर्माण करायचा हे आपण या पाठातून शिकणार आहोत. It is quite important to learn these things from this lesson. मित्रांनो, धडा शिकायचा म्हणजे फक्त तो वाचता येणं, लिहिता येणं एवढ्यापुरतं मर्यादित न राहता त्या धड्यातून आपण कोणता विचार घेतो हे त्या धड्याचं जे आहे मर्म ते महत्त्वाचं असतं, ते आपण शिकलं पाहिजे. So let's start now. Okay. आणि हा मित्रांनो, जर आपण हे चॅनल Educhange जर अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर ते सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला इयत्ता 8वीचे सर्व व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. Okay, let's start now. The bell had already rung when I reached the school. जेव्हा मी शाळेमध्ये पोहोचले तेव्हा शाळेची घंटा आधीच वाजलेली होती. The teacher was, but she let me enter and told me to see her in. तर मी जेव्हा तिथे गेले तेव्हा मॅडमचा चेहरा असा नाराज होता. The teacher wore a frown he phrase आहे पहा, म्हणजे कपाळावर आठ्या आणणे थोडक्यात. तर अशा प्रकारे शिक्षिका त्या नाराज होत्या. But she let me enter, परंतु त्यांनी मला आत येऊन दिलं. Told me to see her in, एक मिनिट पुढे जाऊया आपण. The teacher's room after the class. त्यांनी मला शिक्षकांच्या खोलीमध्ये क्लास झाल्यानंतर बोलावलं.
पुढे काय म्हणते सायली पहा. Her tone was not of annoyance or anger. त्यांचा जो बोलण्याचा जो स्वर होता, टोन, तो असा रागीट नव्हता किंवा असा चिडका नव्हता. Yet an unknown fear made me nervous. तरीसुद्धा एका अनामिक भीतीने मी अस्वस्थ झाले होते. Reassuring myself that she was a kind hearted teacher and would not punish me, I reached the teacher's room with hesitant steps. तर स्वतःच मी स्वतःला खात्री देत राहिले की या ज्या शिक्षिका आहेत त्या काइंड हार्टेड आहेत. ते कंपाऊंड वर्ड आहे पहा, काइंड हार्टेड. दोन शब्द वेगळे आहेत, काइंड वेगळा आहे आणि हार्टेड वेगळा आहे, परंतु त्या दोन शब्दांचा मिळून एक शब्द केला आहे, मध्ये हायफन दिलं आहे तिथे. तर अशा शब्दांना आपण कंपाऊंड शब्द असे म्हणूयात, कंपाऊंड वर्ड असे म्हणूयात. म्हणजे असे लक्षात ठेवा तुम्ही शब्द. रिअश्युअरिंग म्हणजे स्वतःला खात्री दिली तिने की बा माझी मलाच तिने म्हणजे स्वतःलाच खात्री दिली की त्या एक दयाळू अशा शिक्षिका आहेत आणि त्या तिला पनिश करणार नाहीत, तिला शिक्षा करणार नाहीत. I reached the teacher's room with hesitant step. अडखळतच, संकोचतच मी त्या शिक्षकांच्या खोलीमध्ये गेले, पोहोचले. पुढे काय झालं पहा. The teacher greeted me with a smile and asked me to sit by her side. शिक्षकांनी मला तिथे गेल्यानंतर माझं अभिवादन केलं, बा गुड मॉर्निंग किंवा गुड आफ्टरनून काय असेल ते. Greeted me with a smile म्हणजे हसून स्वागत केलं थोडक्यात. And asked me to sit by her side, आणि तिथे त्यांच्या बाजूला बसायला मला सांगितलं. Her tender tone turned my sighs into sobs. तर त्यांचे जे काही मृदू असे बोलणं होतं, त्या बोलण्यामुळं माझे उसासे किंवा माझे सुस्कारे होते यांचं रूपांतर हुंदक्यांमध्ये झालं. She pulled her chair close to mine and patting me on the head said, "What makes you cry, my child?" तर पहा की मी रडायला लागल्यानंतर त्यांनी त्यांची खुर्ची माझ्याजवळ घेतली आणि माझ्या डोक्यावर असं हात ठेवत किंवा थोपटत त्या म्हणाल्या, "What makes you cry, my child?" तू कशामुळे रडत आहेस? I haven't said a word to you. मी तुला काहीही एक शब्दही म्हणले नाही. After a brief pause she continued. एक थोडासा असा स्टॉप घेऊन त्यांनी पुढे त्यांचं बोलणं कंटिन्यू केलं. Tell me what your trouble is. मला सांग तुला काय त्रास आहे ते. Confide In me, for am I not like a sister to you? Confide in me म्हणजे तुझं जे काही तुझा त्रास आहे, तुझं जे गुपित गोष्ट आहे ती माझ्याजवळ उघड कर. For am I not like a sister to you? म्हणजे मी तुला मोठ्या बहिणीसारखी आहे की नाही? A rare thrill ran through my entire frame. म्हणजे त्या शिक्षिका असं म्हणल्यानंतर अतिशय मोठा आनंद मला असा माझ्या पूर्ण शरीरामध्ये निर्माण झाला. For a moment I felt I should cling to her and cry to cry. मग काही क्षण मला असं वाटलं की मी त्यांना मिठी मारावी, त्यांच्या कुशीमध्ये शिरावं आणि खूप खूप रडावं असं मला वाटलं. ऑफकोर्स, अर्थातच, I did not do so, मी तसं केलं नाही. But I kept gazing at her with tearful eyes. परंतु मी त्यांच्याकडे एकटक पाहत राहिले माझ्या टिअरफुल आईज म्हणजे अश्रू भरलेल्या डोळ्यांनी मी त्यांच्याकडे पाहत राहिले. टेंडरली टीचर कंटिन्यूड, म्हणजे मृदू स्वरामध्ये त्यांनी त्यांचं बोलणं चालू केलं. Do you know the meaning of Didi? तुला दीदी म्हणजे काय ते माहीत आहे का? It means elder sister. त्याचा अर्थ होतो मोठी बहीण. Won't you tell your sister your troubles? तू तुझ्या मोठ्या बहिणीला तुझी गुप्त गोष्ट सांगणार नाहीस का? किंवा तुझा काही त्रास आहे तो सांगणार नाहीस का? Amid sobs I said, the girls keep teasing me. म्हणजे अमिड सोब्स म्हणजे रडत रडत, हुंदके देत थोडक्यात मी म्हणाले की बाकीच्या ज्या मुली आहेत ना त्या सारख्या मला चिडवतात. They keep teasing me. She laughed. त्या हसल्या. Why are you scared of them? तुला त्यांची का भीती वाटते? If you cry like this they will pester you all the more. If you cry like this म्हणजे तू अशी जर रडत राहिली तर त्या आणखी तुला त्रास देत राहतील. So ignore them. म्हणून तू त्यांच्याकडे दुर्लक्ष कर. Who is your friend? तुझी मैत्रीण कोण आहे? I shook my head and teacher smiled. मी माझं डोकं हलवलं आणि शिक्षिका हसल्या. It seemed the teacher had poured her smile into my eyes. असं वाटलं की जणू काय त्यांचं जे हास्य आहे ते माझ्या डोळ्यांमध्ये उतरलं.
Like to be my friend, she said. तुला माझी मैत्रीण व्हायला आवडेल का, त्या म्हणाल्या. The bell rang. Bell वाजली. She rose. त्या उठल्या. With a tender pat on my back, she said. एक नाजूक अशी त्यांनी पाठीवर शाबासकीची थाप टाकली थोडक्यात, आणि त्या म्हणाल्या, लिसन, ऐक. You were a sister all right. तू बहीण होतीसच माझी. Now you are a friend too. आता तू माझी मैत्रीणसुद्धा आहेस. But I like my friends to be brave. परंतु मला माझे मित्र शूर किंवा धाडसी असायला हवेत. You got to try to be brave. You म्हणजे काय तर you have got to try to be brave म्हणजे तू धाडसी व्हायला हवंस. I will always stand by you. मी नेहमीच तुला सपोर्ट करील. I will always, मी नेहमीच तुला सपोर्ट करील. रेस्ट अश्युअर्ड म्हणजे, रेस्ट अश्युअर म्हणजे थोडक्यात असं होईल बुवा, असे आशा धर मनामध्ये. माय लिटल पाल, माझ्या छोट्या मित्रा, थोडक्यात मैत्रिणी. पाल म्हणजे मित्र किंवा मैत्रीण. Now rise and hop off to your class. आता उठ आणि पटकन तुझ्या वर्गात जा. Excitement made my face flush. आणि मग माझ्या एक असं एक्साइटमेंट झालं, उत्तेजित झाल्यासारखं मला झालं. अँड त्यामुळे काय झालं? It made my face flush, red hot to the ear tips. अगदी कानाच्या पाळ्यांपर्यंत अगदी ते लालबुंद झालं, म्हणजे इतकी मी एक्साइट झाले, उत्तेजित झाले. Never before had anyone lavished love on me thus, and here was my teacher who had spontaneously accepted me as a sister, a friend. म्हणजे पहा, ती अशी परिस्थिती का झाली? ती तर आता भरून आलं खूप, तिला बरं वाटलं मनातून. शिक्षिका आपल्याबरोबर एवढ्या चांगल्या बोलल्या म्हणून इथे फ्रेज आहे पहा, my face flush red hot to the ear tips. Never before had anyone lavished love. कोणीही या अगोदर असा प्रेमाचा वर्षाव माझ्यावर केलेला नव्हता. And here was my teacher, आणि इथे तर माझ्या शिक्षिका होत्या की ज्या उत्स्फूर्तरित्या, स्पॉन्टॅनियसली. हां, आणि इथे लॅविश्ड म्हणजे हा नवीन एक शब्द आहे. लॅविश्ड म्हणजे वर्षाव करणे, थोडक्यात सढळ हाताने प्रेम करणे. Lavished love on me. पुढे म्हटलंय की who had spontaneously accepted me, की ज्यांनी उत्स्फूर्ततेने मला त्यांची बहीण किंवा त्यांचं मित्र मैत्रीण म्हणून मला त्यांनी स्वीकारलं होतं.
I was beyond myself with joy. Beyond myself म्हणजे मी माझ्या नियंत्रणात राहिले नव्हते, इतका मला आनंद झाला होता. I wanted to chuckle, to burst into near hysterical laughter. I wanted to chuckle म्हणजे, तर I wanted to chuckle म्हणजे अगदी माझी परिस्थिती अशी झाली होती की मला असं वेडासारखं हसावं असं वाटत होतं. हे फ्रेज आहेत, I wanted to chuckle to burst into near hysterical laughter. Hysterical laughter म्हणजे इथे अर्थ दिला अनकंट्रोल्ड लाफ्टर, की जे आपण कंट्रोल करू शकत नाही इतकं हास्य. On winged feet I ran to my class. Winged feet म्हणजे जणू काय माझ्या पायांना पंख फुटले होते, अशा त्या पंख फुटलेल्या पायांनी मी पळत पळतच माझ्या वर्गात गेले. Soon I was lost in a rare reverie. म्हणजे मी लवकरच एका अशा स्वप्नमय दुनियेमध्ये गेले, दिवा स्वप्न पाहायला लागले. रेअर म्हणजे दुर्मिळ. I forgot that I was sitting in a class of wild girls whose prime pastime was teasing me. म्हणजे मी आता विसरून गेले की मी अशा वर्गामध्ये बसलेले आहे की ऑफ वाईल्ड गर्ल्स म्हटले, थोडक्यात त्रास देणाऱ्या मुली, गर्ल्स हुज प्राईम पास टाईम की ज्यांचं महत्त्वाचं मनोरंजन काय आहे की मला चिडवणं, वॉज टीझिंग मी, मला चिडवणं हाच ज्यांचा मनोरंजनाचं साधन आहे, अशा मुलींच्या वर्गामध्ये मी बसले आहे हे मी विसरून गेले. During the break the water bottle that I was drinking from fell on me and I got fully drenched. During the break म्हणजे मधल्या सुट्टीमध्ये काय झालं, ज्या बॉटलमधलं मी पाणी प्यायचे तीच बाटली माझ्या अंगावर सांडली, पाण्याची बाटली सांडली आणि and I got fully drenched आणि मी पूर्णपणे भिजून गेले. Right in front stood Maya and Chanda. अगदी लगेचच माझ्यासमोर थोडक्यात माया आणि चंदा या दोन मुली laughing away to their heart's content. अगदी त्यांना खूप बरं वाटलं, त्यांच्या हृदयापासून त्या हसत होत्या माझ्याकडे पाहून. चंदा टीज्ड, चंदाने चिडवलं. From the slippery hands of Slippery the slippery bottle went slip. आता एक हा इथे अलंकार असतो, यसचा वापर पुन्हा पुन्हा केलेला आहे पहा. त्याला आपण मराठीमध्ये अनुप्रास, अलिटरेशन, इंग्रजीमध्ये अलिटरेशन हा शब्द आहे आणि मराठीमध्ये त्यालाच अनुप्रास म्हणतात. परत एकदा वाचतो मी पहा. From the slippery hands of Slippery the slippery bottle went slip.
Slip, slip. And now let's watch the fun. आणि आता आपण हिची मजा पाहूया. सेड वीणा, वीणा म्हणाली तसं. I was squeezing the water out of my wet frock. मी माझी जी भिजलेली फ्रॉक होती त्यातलं पाणी पिळून बाजूला काढत होते. Remembering the teacher's words, I turned my back to them and ignored them completely. शिक्षकांनी मला शब्द दिले होते ते मी माझ्या लक्षात आणले आणि ते लक्षात आल्यानंतर मी लगेच त्या मुलींकडे पाठ केली माझी. My back to them and ignored them completely, आणि त्यांच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. They were nonplussed and went away. Nonplussed म्हणजे त्या घाबरून बावरल्या, त्या गोंधळात पडल्या. इथे अर्थ दिलाय नॉनप्लस्ड म्हणजे confused and unable to react, म्हणजे त्या इतक्या गोंधळून गेल्या की त्या काही प्रतिक्रिया पण देऊ शकल्या नाहीत. And went away. I sensed a feeling of victory. मला जिंकल्यासारखं वाटलं, अनुभव आला की मी जिंकले. Before the school closed for the day, the teacher came to the classroom again and said to me. पहा, बिफोर the school closed म्हणजे शाळा बंद होण्यापूर्वी त्या दिवशी टीचर पुन्हा वर्गात आल्या आणि मला म्हणाल्या, फ्रॉम टुडे म्हणजे आजपासून, you are going to be responsible for bringing the register, chalk and duster every morning. तर आता आजपासून तुझ्याकडे हे काम आहे की वर्गामध्ये सकाळी रजिस्टर, चॉक, खडू आणि डस्टर घेऊन यायचे रोज प्रत्येक सकाळी. कम, ये, टेक this की, ही चावी घे. Carry these notebooks to the teacher's room. आणि एवढ्या वह्या ज्या आहेत त्या शिक्षकांच्या खोलीमध्ये कॅरी कर किंवा वाहून ने. Count them and keep them in my drawer. तू काय कर, त्या वह्या मोज आणि त्या सगळ्या वह्या माझ्या ड्रॉवरमध्ये ठेवून दे. ड्रॉवर म्हणजे शिक्षकांची जी खोली असते तिथे प्रत्येक शिक्षकाला एक कपाट दिलेलं असतं, त्याला ड्रॉवर म्हटलेलं आहे. Ask the peon to show you my drawer. आणि माझा ड्रॉवर कुठे आहे, माझा कप्पा कुठे आहे तो तिथले जे शिपाई मामा आहेत त्यांना तू विचार. पिऊन, पिऊन म्हणजे शाळेत जे काम करण्यासाठी कर्मचारी असतात त्यांना पिऊन म्हणतात. My otherwise trembling legs were now filled with some miraculous strength. माझे लटपटणारे जे पाय होते ना ते आता एका जादुई, मिरॅक्युलस, जादुई ताकदीनं ते भरून गेले होते, ताकदीनं ते. I rushed enthusiastically and completed the assigned job in a jiffy.
मी अतिशय एन्थुझियास्टिकली म्हणजे अतिशय उत्साहाने मी तिकडे पळत गेले आणि मला जे सांगितलेलं काम होतं, असाइन जॉब, मला जे नेमून दिलेलं काम होतं ते मी एका क्षणात पूर्ण केलं. In a jiffy. When I placed the key on the teacher's table, she looked at me and smiled. I smiled back. जेव्हा मी ते काम पूर्ण करून चावी जेव्हा शिक्षकांच्या टेबलावर तिथे पुढे ठेवली तेव्हा त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि त्या माझ्याकडे पाहून हसल्या. मीही पुन्हा हसले. I was thrilled from top to toe. म्हणजे मला अतिशय आनंद झाला होता. टॉप टू टो म्हणजे अगदी पूर्ण शरीरभर मला अगदी आनंद झाला होता. ही फ्रेज आहे टॉप टू टो म्हणजे मराठीमध्ये नखशिखांत असं जे म्हणतो आपण तसं इथे टॉप टू फ्रेज वापरली. I felt my little heart inflate with pride. म्हणजे मला असं वाटलं की माझं जे छोटं हृदय आहे ते सगळं अभिमानाने भरून गेलं आहे. I found no awkwardness in moving about in my still wet frock. मला आता जरी माझी ती ओली फ्रॉक होती, ती फ्रॉक असूनसुद्धा मला आता अजिबातही कुठे अस्वस्थपणा जाणवत नव्हता हालचालीमध्ये. I found no awkwardness. Awkwardness म्हणजे अव्यवस्थितपणा किंवा अस्वस्थता. Nor was there any trace of fear. तिथे कसलाही आता भीतीचा दबाव राहिलेला नव्हता. व्हाईल रिटर्निंग होम म्हणजे घरी जाताना माझ्यावर आता कसलीही भीती राहिलेली नव्हती. Adapted from the story by Popati Hiranandani. तर हिरानंदानी यांची जी कथा आहे त्यातून इथे हा उतारा घेतलेला आहे किंवा ही गोष्ट या ठिकाणी घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याही जीवनामध्ये असे क्षण येतात, त्या क्षणांना आपण भयभीत होतो, घाबरून जातो आणि एक अनामिक अशी भीती आपल्या मनामध्ये असते. त्या भीतीमुळे आपण काही चांगलं काम करू शकत नाही आणि मग अशा वेळेस त्या भीतीपासून दूर कसं जायचं हा धडा देणारी, धडा शिकवणारी ही जी गोष्ट आपण आत्ता पाहिलेली आहे. सायली नावाची छोटी मुलगी होती, तिने कसं त्या भीतीवर मात मिळवली आणि तिला मदत तिच्या शिक्षकांनी केली विशेष म्हणजे. तेव्हा शिक्षकांशी तुम्ही नेहमीच चांगले आणि पॉझिटिव्ह राहा की जेणेकरून शिक्षक तुम्हाला तुमच्या भीतीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. I hope you all have understood this story very well. If you have any difficulty or any question in your mind, you can comment me surely. I will try to give explanation of your question. I am very thankful to all of you for watching my video. In next video, we will try to solve English workshop of this lesson. So thank you all of you. Bye everyone.